ज्या पद्धतीने निक्कीने आता संपूर्ण घरातील जे जे स्ट्रॉंग सदस्य आहेत ना त्यांना तिच्या जाळ्यात अडकवायचा प्रयत्न सुरू केलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक जण तर लागलेला आहे तो म्हणजे संग्राम. आणि आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला तिकडे गोष्ट बघायला मिळाली की ती आता परत अभिजीत सोबत चांगलं करायचा प्रयत्न करते. आजची काय घटना आहे ती सांगायचा प्रयत्न तुम्हाला करणार आहे, कारण की ज्या पद्धतीने तो जो काय टास्क झाला त्या टास्क नंतर तिकडे अभिजीत आणि जी निक्की आहे ते एकत्र बोलायचा प्रयत्न करतात. निक्की त्याला समजवते की यार हे बघ भावा, माझ्याकडनं जे काय झालं मला माहिती आहे, माझ्याकडनं तुझा ट्रस्ट मोडलेला आहे, असं तसं म्हणजे गोल गोल घुमवायचा प्रयत्न केला. अभिजीत तरी तिकडे स्ट्रॉंगली तिकडे उभा राहत होता की नाही नाही माझा तसा पण ट्रस्ट तुझ्यावर एवढा लवकर बसणार नाहीये, तरी देखील ती समजवायचा प्रयत्न करते नाही नाही अरे मी तुला ते प्रूव्ह करून दाखवेल, मी तुला प्रूव्ह करून दाखवेल. कारण की ज्या निक्कीला आता कळालेलं आहे की या आठवड्यात कदाचित अरबाज हा घराच्या बाहेर जाऊ शकतो, तिची भनक तिला लागलेली आहे असंच वाटते पर्सनली मला. त्यामुळेच ती आता संग्रामसोबत देखील चांगलं करायचा प्रयत्न करते, ती अभिजीत सोबत देखील परत चांगलं करायचा प्रयत्न करते. म्हणजे ती निक्की किती स्मार्ट प्लेअर आहे हे लक्षात घ्या मित्रांनो. हो, ती स्मार्ट प्लेअर आहे, तिचा फक्त तिची भाषा, तिचा आवाज, तिचं बोलणं, शब्द हेच खराब आहेत, पण तिला गेम कळतो. कारण की यार ती बिग बॉस चौदाची ती फायनलिस्ट आहे, त्याच्याबद्दल तुम्ही तिला काहीच बोलू शकत नाहीत. तिचा गेम निगेटिव्ह आहे पण तिला डोकं देखील तितकंच आहे. ती फक्त जी घाण करते ती घाण लोकांना आवडत नाही, त्याचमुळे ती निगेटिव्ह एवढी दिसते, पण तिच्याकडे डोकं आहे आणि त्याच प्रकारच्या गोष्टी ती घरामध्ये करत आहे. ते म्हणजे तिने आता स्ट्रॉंग स्ट्रॉंग प्लेअरला तिच्या जाळ्यात अडकवायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. जेवढे सदस्य तिच्या जाळ्यात लागतील तेवढाच तिचा गेम हा स्ट्रॉंग होत जाणार आहे आणि तीच पुढे सेफ होत जाणार आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे या गोष्टीवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.